नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बाराबाभळी येथील मुस्लिम समाजाच्या जामिया मोहम्मदिया मदरसा या ठिकाणी महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मदरसा परिसरामध्ये एकूण चारशे एक्कावन्न झाडांचं वृक्षारोपण खासदार लंके यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. जामिया मोहम्मदिया या मदरसामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दोन हजार विद्यार्थी शालेय शिक्षण तसेच धार्मिक शिक्षण घेत आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या मदरसामध्ये पाण्याच्या समस्येला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे नवनिर्वाचित खासदार या नात्यानं मदरसा येथील पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी वृक्षारोपण कार्यक्रमानिमित्त करण्यात आली आहे. मदरसामध्ये घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी खासदार nilesh lanke यांनी दोन हजार विद्यार्थ्यांसह सुरू असलेल्या या मदरस्याची माहिती जाणून घेतली. तसेच विद्यार्थ्यांना सोयीसुविधा पुरवण्याचीही ग्वाही देत उद्भवलेल्या समस्या सोडविण्याचं आश्वासन देण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह मदरसा येथील विद्यार्थी मोठ्या संख्येने.
आज अ, खऱ्या अर्थाने अ, बारा बाबळे या ठिकाणच्या अ, मदरसा आणि त्या मदरसाचं अ, जे खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करणारी ही सर्व टीम आहे, त्यांच्या माध्यमातून आज माझ्या शुभ हस्ते साडेचारशे अ, वृक्ष लागवड या ठिकाणी अ, लागवडीला शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. अ, याद्वारे अ, एक वेगळा अ, संदेश समाजासमोर जातोय की एका बाजूला प्रदूषणा अ, दिवसेंदिवस प्रदूषणामध्ये वाढ होत चाललेली आहे. प्रदूषणाला वा जर कंट्रोल करायचं असेल, रोखायचं असेल तर वृक्ष लागवड झाली पाहिजे. अशी वृक्ष लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि या मदरशामधून खऱ्या अर्थाने एक असा समाजासाठी आज अ, या ठिकाणी अ, संदेश जातो की हा अ, या पुढील का काळामध्ये धार्मिक एक अ, एकोपा अ, जपणं आवश्यक आहे. आणि या मदरशामध्ये जे जे मुलं शिक्षण घेतात, जे जे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात ते मुलं अ, अनाथ मुलं, बहुतांशी मुलं अनाथ आहे, ज्यांना आई वडील नाही, त्यांना कोणाचाच आधार नाही, अशा मुलांना आधार देण्याचं काम आमचे अ, या ठिकाणी अतिशय चांगलं का. आणि या ठिकाणच्या मुलांना अ, प्रत्येक दिवशी अ, सामाजिक एकोप्याची अ, शिकवण या ठिकाणी अ, दिल्याचं मला पाहायला मिळालं. समाजामध्ये जे जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो तो अ, भेद कसा कमी करता येईल याची शिकवण या मदरशामधून आज दिलेली मी स्वतः अ, पाहिलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम आमच्या मदरसा या ठिकाणच्या सर्वांनी वृक्ष लागवड केलेली आहे. त्यामुळे या पुढील काळात सुद्धा असेच या ठिकाणाहून आदर्श विद्यार्थी घडो हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो.
आज हमारे यहाँ पर शजरकारी झाड़े लागवा झाड़े जागवा का प्रोग्राम हुआ. अल्हम्दुलिल्लाह चार सौ इक्यावन दरख्त जो है तो आज nilesh lanke साहब को हमने दावत दी थी कि भाई आपके ज़रिए से हमको ये प्रोग्राम करना है और उन्होंने हमारे दावत पर लब्बैक कहा और यहाँ पर आए और उनके हाथों से चार सौ इक्यावन दरख्त लगाने का एक बहुत बड़ा और बेहतरीन कार्य हुआ, जो कि एक बहुत अच्छा अमल है. इस्लाम भी इसकी इजाज़त देता है. तो हम लोग जो है तो जो मेहमान आए हैं उनके बहुत आभारी हैं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.